नमस्कार. तऱ्हाडी-जावदे रस्त्यालगत चारीत अनोळखी मृतदेह आढळला. मृतदेह स्त्री जातीचा असल्याचे समजते. मृत महिलेचे वय अंदाजित तीस ते चाळीस वर्ष. कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने तऱ्हाडी-जावदे परिसरात खळबळ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील घटना. मृत महिलेची ओळख पटवण्याचे नागरिकांना आवाहन. पोलीस प्रशासनाची शोध मोहीम सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तऱ्हाडी गाव शिवारात तऱ्हाडी ते जावदा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या चारीत एका स्त्री जातीच्या प्रेताचे कुजलेल्या अवस्थेत सांगाडा मिळून आला आहे. त्याचे वर्णन एक अनोळखी स्त्री जातीचे वय अंदाजे तीस ते चाळीस वर्ष, तिच्या उजव्या हातात वेगवेगळ्या प्रकारच्या सहा बांगड्या, डाव्या पायात काळसर पांढऱ्या मणीचे चाळ असून गळ्यात साध्या धातूची पोत दिसत आहे. अंगात निळ्या रंगाचे ब्लाऊज, मरून रंगाचे लेगिन्स व भगव्या रंगाची ओढणी, त्यावर ठिपके अशा प्रकारचे दिसून येत आहे. सदर मृत महिलेचा सांगाडा ऊसाच्या शेताच्या पश्चिमेस एका चारीत आढळून आला आहे. तऱ्हाडी-जावदे रस्ता हा रहदारीचा नसल्यामुळे या मृतदेहाकडे कोणाचे लक्ष न गेल्याचे समजते. परंतु एका महिलेचा मृतदेह या ठिकाणी कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप मोहिते हे अधिक तपास करीत आहेत. K ten News Network, Shahada.